कोणीच कमी भावात विकू नका, पण साहेब आमच्या शेतात येऊन बघा.
अवकाळी पावसामुळे शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात. सरकारने तात्काळ सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची पिंपळनेर अप्पर तहसील प्रशासनाकडे निवेदनाद्वारे मागणी. साक्री तालुक्यासह अनेक भागात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान माजवला आहे. शेतातील कांदा, कांद्याच्या रोपांसह सोयाबीन, मका आणि कापूस या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसाचे पाणी शेतात साचल्याने शेतीला नदीचे रूप प्राप्त झाले आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडलेला आहे. आधीच उत्पादन खर्चात भरमसाठ वाढ, बाजारभावातील चढउतार आणि मागील हंगामात झालेला तोटा यामुळे आर्थिक विवंचनेत सापडलेल्या शेतकऱ्यांवर आता निसर्गाचा आणखी एक घाव बसला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेतर्फे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष bharatdighole यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेरच्या अपर तहसीलदारांना सोमवारी निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की अवकाळी पावसामुळे रोपवाटिकांमधील कांद्याचे रोपे नष्ट झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत तात्काळ नवीन बियाणे मोफत उपलब्ध करून द्यावेत, अन्यथा प्रत्यक्ष पंचनामे करून नुकसान भरपाई मंजूर करावी. शासकीय हमीभाव केंद्रे सुरू नसल्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन व मका हे पिके कवडीमोल दरात विकावी लागत आहेत. हमीभावापेक्षा कमी भावाने विक्री केलेल्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत फरकाची रक्कम थेट त्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी. पिंपळनेर हे व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे केंद्र असून येथून संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांचा संपर्क सुलभ आहे. त्यामुळे पिंपळनेर येथे सोयाबीन व मका या पिकांसाठी शासकीय हमीभाव खरेदी केंद्र तात्काळ सुरू करण्यात यावे, अशी संघटनेची ठाम मागणी आहे. सरकार आणि प्रशासनाने तात्काळ वास्तव पाहून निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरेल, असा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देताना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे धुळे जिल्हाध्यक्ष संजय बधाने, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष गंगाधर शिंदे, तालुका अध्यक्ष अनिल भामरे यांसह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
गेल्या दोन तीन दिवसापासून पिंपळनेर शहरातील व साक्री तालुका धुळे जिल्ह्यातील अनेक पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच कांद्याचे उळे जे टाकलेले होते त्याचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीन काही शेतकऱ्यांचा शेतात पडलेला आहे, त्याचं बी नुकसान झालेलं आहे, मक्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणून लवकरात लवकर याची दखल घेऊन पंचनामे करावे आणि कृषी विभागामार्फत जे कांद्याचे रोपाचं नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत रोप वाटप करण्यात यावे. आणि तसेच आता दोन दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितले होते की सोयाबीन कोणीच कमी भावात विकू नका, पण साहेब आमच्या शेतात येऊन बघा किती पाणी आहे. सोयाबीनाच्या आज ज्या गऱ्या झाकून ठेवलेल्या आहेत त्याच्यात सुद्धा पाणी आहे. जे रोपं आमचे खराब झालेले आहेत त्याच्यात सुद्धा पाणी आहे. आणि आज शेतकरी कसा दिवाळी करेल याचा तरी तुम्ही विचार केला पाहिजे. अजूनपर्यंत खरेदी केंद्र हमीभावाचे चालू केलेले नाही, म्हणून लवकरात लवकर खरेदी केंद्र चालू करावे.
Yeah.